श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. तुम्हाला पण कधी प्रश्न पडतो का की महादेवाचा नंदी मंदिराच्या बाहेर का बसलेला असतो? आजच्या व्हिडिओमध्ये दोन कथा नंदीबद्दल सांगितलेल्या आहेत. पहिली कथा शिलाद मुनींची आणि दुसरी समुद्रमंथनाची. चला तर मग जाणून घेऊयात. शिलाद मुनी आजन्म ब्रह्मचर्याचे पालन करत होते, किंतु एक वेळेस त्यांना अचानक मनात विचार आले की ह्यामुळे माझे वंश राहणारच नाहीत, म्हणून त्यांनी इंद्राकडून पुत्र मागितला. परंतु इंद्र त्यांची ही पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करू शकत नव्हते. इंद्रांनी शिलाद मुनींना सांगितलं की तुम्ही शंकराची आराधना करा, तुमची इच्छा ते पूर्ण करतील. शिलाद मुनींनी तपश्चर्या करून शंकर भगवान यांना प्रसन्न केले आणि पुत्रप्राप्तीची आपली इच्छा सांगून दाखवली. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं महादेवांनी सांगितलं. एके दिवशी आपल्या आवारात चालत असताना त्यांना वाटेत एक गोरं गोमटं बाळ सापडलं. ते जेव्हा त्याच्याजवळ गेले तेव्हा अचानक आकाशवाणी झाली की ह्याचं संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुख समृद्धीनं भरून देईल. शिलाद मुनींनी या मुलाचं नाव नंदी ठेवलं. नंदी अर्थात नंद, नंदू, आनंद असा होतो. नंदी अभ्यासात आणि इतर विद्या शिकण्यात खूप तरबेज होता. शिवाय तो अत्यंत आज्ञाकारी होता. एके दिवशी शिलाद मुनींच्या आश्रमात दोन साधू आले. शिलाद मुनींनी त्यांची राहायची आणि सेवा करायची जबाबदारी नंदीकडे दिली, जी त्याने एकदम व्यवस्थित पार पाडली. जाताना त्या दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला. परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडे कचरले. ते सगळं शिलाद मुनींनी पाहिलं. जेव्हा साधू बाहेर निघत होते तेव्हा नंदीपासून लपून छपून त्यांनी त्या दोघांना आपली शंका विचारली. त्यावर ते साधू म्हणाले की आम्ही नंदीला शतायुषीचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्याचं आयुष्य कमी आहे.
हे ऐकून शिलाद मुनींना रडू कोसळलं. इकडं ते नंदीने ते चटकन ओळखलं आणि त्यांना विचारलं की काय झाले? बराच वेळ सावरून झाल्यावर शिलाद मुनींनी घडलेलं सगळं नंदीला सांगतात. आपलं आयुष्य कमी आहे हे ऐकून काळजी करण्यापेक्षा नंदी जोरजोरात हसतो. शिलाद मुनींना हे पाहून आश्चर्य वाटतं. नंदी म्हणतो की तुम्हाला साक्षात महादेवांनी दर्शन दिलं होतं ना, मग मी पण त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून आयुष्य मागतो. असं म्हणून नंदी महादेवाची उपासना करायला बसतो. नंदी हुशार असल्यामुळं महादेव लगेच प्रसन्न होतात. त्यांचं ते विराट रूप पाहून नंदी भारावून जातो आणि त्याची काहीच न मागण्याची इच्छा होते, तरी नियमानुसार त्याला मागावे लागणार असते. म्हणून नंदी म्हणतो की मला तुमच्याजवळ राहायचं आहे, ते पण कायम. हे ऐकून महादेव त्याला म्हणतात की माझ्याकडे असलेला बैल मरण पावला आहे, तू त्याच्या जागेवर आजपासून राहशील, तू माझं वाहन बनशील आणि समस्त गणांचा मुख्यही तूच राहशील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेवांजवळ असतो. दुसरी कथा. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचं विष बाहेर आलं होतं, जे समस्त सृष्टीसाठी घातक होतं. त्याला नष्ट करण्याचा एकच मार्ग होता, ते म्हणजे कोणीतरी ते प्राशन करायला हवं. सगळ्या देवांनी तेव्हा हे काम फक्त महादेवच करू शकतात असा विचार करून त्यांना विष प्राशनाची विनंती केली होती. महादेवांनी हलाहल विष पिल्यानंतर त्यांचा गळा निळसर पडला आणि त्यांना जळजळ व्हायला लागली. म्हणून त्यांना निळकंठ किंवा विषकंठ असं म्हटलं जातं. महादेव ध्यानस्थ बसण्याचा प्रयत्न करत, परंतु त्यांच्या गळ्यात होणाऱ्या जळजळमुळे ते ध्यान करू शकत नव्हते. त्यावेळेस नंदी त्यांच्या समोर बसून त्यांच्या गळ्याला फुंकर घालू लागला.
ज्यामुळे महादेव ह्यांच्या गळ्यात होणारी जळजळ थांबली आणि तेव्हापासून महादेवाची ध्यानस्थ समाधी तुटू नये म्हणून नंदी त्यांच्यासमोर असतो आणि फुंकर घालत असतो, अशी कथा आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.